नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे पोलीस स्टेशन स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक दहा एक दोन हजार घडलेली आहे यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्गुण खून केलेला आहे या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामी विशाल आनंदराव जाधव हा हो दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले त्यावेळेस या आईने मुलगा दारू केलेला आहे त्यामुळे त्याला तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास केली सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने हंड्याने या स्वतःच्या डोक्यामध्ये प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला म्हणजे संगीता जाधव ही या गंभीर जखमी झाल्या त्यांना पहिल्यांदा देवडी येथील ग्रामीण रुग्णालय त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आले या अनुषंगाने देवडी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यातील जो संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव हा यांनी गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे त्याची पुढील अटकीची कार्यवाही त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेखसर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम डी वाय एस पी वाई अश्विनी शेणगे मॅडम यांच्या मार्गदर्शना खाली केलेली आहे त्याचबरोबर या आरोपीला पकडण्याकरिता मी स्वतः त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार त्याचबरोबर गाडवे मेजर त्यानंतर दडस मॅडम चालक खाडे मेजर अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे